देशात दिवसेंदिवस तापमानाचा पारा वाढतच आहे. काल रायलसीमा भागातील नांदयाल येथे सर्वाधिक म्हणजे शेहेचाळीस पॉईंट दोन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. तर पुढील पाचही दिवस देशातील आणि राज्यातील बहुतांश भागात तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे, असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. हवामान विभागाने देशातील अनेक भागात उष्णतेच्या लाटेचा आणि तापमानात वाढ होण्याचा अंदाज दिला आहे. आज म्हणजेच तीन मेला आंध्र प्रदेशातील किनारी भाग आणि तेलंगणा तसेच रायलसीमा भागात चव्वेचाळीस ते सत्तेचाळीस अंश सेल्सिअस दरम्यान तापमान राहण्याचा अंदाज आहे. तसेच पश्चिम बंगालमधील काही भागात उष्णतेच्या लाटेचा इशारा आहे. तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेशातील किनारी भाग, रायलसीमा, झारखंड, तामिळनाडूमधील काही भागात पुढील तीन दिवस उष्णतेची लाट राहील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात चार आणि पाच मे रोजी काही भागात उष्णतेची लाट राहील असा अंदाज वर्तविण्यात आला आहे. राज्याचा विचार करता पुढील तीन दिवसांमध्ये काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला आहे. कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि ठाणे जिल्ह्यात आजपासून पुढील तीन दिवस उष्णतेच्या लाटेचा इशारा आहे. तर उद्या आणि परवा सोलापूर, धाराशिव आणि लातूर जिल्ह्यातही काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. रविवारी बीड जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेचा इशारा आहे.